एक मिनिट घरात असं
ते वर कागद टाकला की बसणारे बांधलेली परिस्थिती बिकट.
तुमच्या घराचं काम मग काय अडचण काय आता जे होत नाही ते?
अहो, सगळी सगळं हातावरचं पोट आहे. आता जरी बांधलं तरी मी कर्ज पाणी करून.
हा आपला ऊस असतो ना, ऊसात ट्रॅक्टर चालतो तो बारका ट्रॅक्टर नसतो तो, मग चालतो
होय.
आणि जो रस्ता खुला झाला ते तुम्ही पत्र दिलं आमचे खेटर नाना यांचा भरपूर कितीतरी वर्ष आम्ही तेव्हा रस्त्याचा संघर्ष करीत होतो.
पॉवर टिलर.
तसंच आता जे तुम्हाला बोललो ना त्या रस्त्याचं दोन पिढ्या गेल्या तरी तो रस्ता झाला नाही आमचा.
आपला हा रस्ता डांबरीवरून डायरेक्ट इकडे येतो.
उद्या मी रविवारी बोलून घेतो अधिकाऱ्यांना.
आणि तुम्हीच करू शकता दादा हे, बाकी
मी
नाही करतो करतो,
कोणच करू शकत नाही.
बाकी नाही.
आमची बाकी आहे ना, त्याच्यामध्ये लय राजकारण आलेलं, आम्हाला राजकारण
ते माझ्यावर सोडा. हो,
हां
नको दादा. तुम्ही आमचे आहेत ना, फक्त आमच्यासाठी तेवढं करा, बाकी काहीच नको
हां, ये ना पाटकन.
ती जबाबदारी माझी, काही काळजी
आम्हाला.
फोन येतो ये.
करू नका. तुझं नाव काय बेटा?
आता जेव्हा का इथं आहे ना,
तुझं नाव काय?
फोन येतो ये.
नाव काय?
नाव सांग रे.
ऋतिक विलास बोंबे.
तू नको सांगू.
जाऊ असू, मी आहे ना, जाऊ द्या.
राहू दे, राहू दे, राहू.
न करू काही अडचण मला सांगा, मी आहे.
तुमचेच पत्राने रस्ता खुला झाला साहेब.
हो, नाही नाही, ठीक.
बाकीच्या पुढच्या त्या काय आलं ना,
दादा, मुलाच्या रोजगाराचा प्रश्न तेवढं मनावर घ्या.
हे माझा शंभर टक्के माझी जबाबदारी आहे.
तो दिला शब्द दादाने आता. फक्त बारावी नंतर काय त्याला कुठं
दो
त्याला तर
काय करायचं दादा.
दोघं राम लक्ष्मण होते, राम गेला लक्ष्मण राहिला.
दोन वर्ष दोन वर्ष दोन वर्ष शिकू द्या, मग त्याला कुठं इंजिनिअरिंग जायचं का सायन्स साईड का ते मी ठरवतो.
कुठल्या साईडने जायचं सांग, दादा सांगतील, आपण त्या पद्धतीने करू आपण.
हो, मी करतो सगळी व्यवस्था. या, चल या. हा, राहू दे बाबा, नको नको.
राहून दोन्ही काय पाय पडत
नाही, अरे नाही सर,
हॅलो, बोला.
आमच्यापेक्षा वयाने मोठे आहे की बारीक.
राहू दे, असू दे, असू दे, चल.
हे ना हो का दादा, इथे आहे ना,
हं.
ते इकडून आहे ना दादा, इकडून आंबुलन्स आणली हो का, हा रस्ता तो आहे.
अच्छा, इथून
नाही नाही इकडे पुढं बघा कसं आहे.
इथं नाही, इकडं ना आपल्या
हां.
तिथपर्यंत सरपट म्हणून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.